जामखेड शहरामधून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाचे तेरा किलोमीटरचे काम सुरू होऊन सव्वा वर्ष होऊन गेले, पण पंचवीस टक्के कामही पूर्ण झालं नाही. संथगतीनं चालू असलेल्या कामामुळे नागरिक हैराण झाले आहेत. ठेकेदार कंपनीच्या मनमानीमुळे कधी काम चालू होतं आणि बंद पडतं हे समजत नाही. यामुळे जामखेड शहरवासियांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होत आहे. खासदार सुजय विखे पाटील यांनी रस्त्याच्या भूमिपूजन प्रसंगी हा आपला ड्रीम प्रोजेक्ट असल्याचं सांगितलं होतं. या रस्त्यासाठी त्यांनी अधिकारी, ठेकेदार आणि नागरिकांच्या बैठका घेत सूचनाही केल्या होत्या. मात्र या सूचनेला ठेकेदार, अधिकारी आणि नगरपरिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी ठेंगा दाखवला आहे. रस्त्याच्या या दयनीय अवस्थेमुळे रस्ताच नको असं म्हणण्याची वेळ जामखेडकरांवर आली आहे. जामखेड शहरामधून जामखेड सौताडा महामार्ग एन एच पाचशे अठ्ठेचाळीस डी चौपदरीकरणाचं तेरा किलोमीटरचं काम पुणे येथील ठेकेदार कंपनीने पन्नास कोटी रक्कम कमीने घेतले होते. यासाठी दोन उपठेकेदारांनी काम अर्धवट सोडून पळून गेले आहेत. या तेरा किलोमीटरच्या रस्त्यामध्ये पक्का मुरूम टाकण्याऐवजी रस्त्यामधील उकरलेली माती टाकून लेवल केली आहे. कुठे अर्धवट नाली तर कुठे रस्ता मध्येच खोदून ठेवला आहे. मागचं काम पूर्ण न करता अर्धवट सोडून पुढचे खोदलेल्या कामावर पंधरा पंधरा दिवस काम होत नाही. अशा पद्धतीनं अत्यंत मंद संथगतीनं काम चालू असल्यामुळे नागरिकांना, वाहनधारकांना फार त्रासदायक ठरत आहे. वाहतुकीचा खोळंबा झाला आहे. दरम्यान प्राध्यापक मधुकर आळेभात यांनी कामाचा दर्जा सुधारण्यासाठी आणि शहरामधील कामाचा वेग वाढवण्यासाठी उपोषण केलं होतं. तेव्हा कामात सुधारणा वेग देण्याचे आश्वासन आणि त्याची वेळ डिसेंबरमध्ये संपून गेली आहे. सत्ताधारी पक्षाचे, विरोधी पक्षाचे, सामाजिक कार्यकर्ते कोणालाच रस्त्याच्या कामामुळे होणारा त्रास जाणवत नाही. नेमके हे लोक गप्प का आहेत, का यांना गप्प केलं जातंय हे जनतेला समजत नाही. खासदार सुजय विखे पाटील यांनी या कामाविषयी आढावा बैठक घेत मुख्य शहरामधील काम वेगात आणि दर्जेदार करून देण्याचे आदेश दिले होते. मात्र ते आदेश बैठकीपुरतेच मर्यादित राहिले आहेत. खासदार सुजय विखे पाटील येणार म्हटलं की ठेकेदारांची आणि अधिकाऱ्यांची यंत्रणा मात्र टाईट होते. दोन्ही बाजूंच्या गटारांच्या पलीकडील रस्त्यावर असलेले साडेतीन मीटर अंतर सोडून अतिक्रमण काढण्याच्या संदर्भात मुख्याधिकारी यांनी केवळ नोटिसा दिल्यात. फक्त टपरीधारकांचं अतिक्रमण काढलं, मात्र पक्के बांधकाम असलेले अतिक्रमण कधी काढणार याविषयी मुख्याधिकारी अजय साळवे सांगू शकत नाहीत. तर या प्रसंगी नागरिक संदीप गायकवाड यांनी याविषयी अधिक सांगितले.
जामखेड सौताडा या महामार्गाच्या कामाला सुरुवात होऊन आज साधारण सोळा महिने लोटले आहेत, तरी परंतु या दीड किलोमीटरच्या कामामध्ये शहरात इतका सावळा गोंधळ चालू आहे की मुख्य ठेकेदार कोण आहे अजूनही शहरवासियांना आणि लोकप्रतिनिधींना, आम्हालाही पत्रकारांना माहीत नाही आहे. या ठिकाणी कोण ठेकेदार काम करत आहेत. अनेक ठिकाणी खड्डे खांदून ठेवलेत, मुरुम टाकून ठेवलेला आहे, खडी टाकून ठेवली आहे. अनेक ठिकाणी काम झाले, त्याच्यावर पाणी मारले जात नाही आहे. लोकांना या ठिकाणी पायी जाताना येताना अडचणी येत आहेत आणि प्रवाशांना अडचणी इतक्या येत आहेत की त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स जाण्यासाठी सुद्धा मार्ग लवकर सापडत नाही. इतक्या अडचणीचा काळ या ठिकाणी ठेकेदार शहरामध्ये करून ठेवलेला आहे. याकडं लोकप्रतिनिधी आणि जनतेचे सामाजिक कार्यकर्ते कुणाचंही लक्ष नाही आहे. खरं म्हणजे हा लोकांनी या ठिकाणी दोन महिन्यामध्ये रस्ता पूर्ण शहराच्या बाहेर करून देण्याचं ठेकेदारांनी कबूल केलं होतं. मात्र आज सोळा महिने झाले. सोळा महिन्यात या ठिकाणी पंधरा ते वीस टक्के काम झालेले आहे शहरामध्ये. याकडे शहराचं फार मोठं दुर्लक्ष आहे. या ठिकाणी मोठमोठे खडीचे ढिगारे पडलेले आहेत. गाड्या जाताना एक खडीचे उडून लोकांच्या प्रवाशांच्या डोक्याला लागते, कुणाच्या गाडीच्या काचा फुटतायत. शेजारी टपरीधारक आहेत, व्यवसाय करतात, त्यांच्या दुकानावरती खडीचे दगड उडून पडतायत. त्या ठिकाणी ठेकेदाराला सांगायचं तर ठेकेदार म्हणतो आम्हाला इथं कामगार आहेत आम्ही, आम्ही ठेकेदार नाही आहे. या ठिकाणी ज्यावेळेस रस्त्यांनी धूळ उडत आहे, ह्या धुळीचा इतका प्रचंड त्रास आहे की प्रवाशांना या ठिकाणी श्वसनाचे विकार होऊ लागले आहेत. बाहेरगावचा माणूस प्रवासी इथं आला त्या ठिकाणी म्हणतो की इथं काय चाललंय काय, मी दोन महिने झाले, तीन महिने झाले येतो या ठिकाणी व्यवसायासाठी, व्यापारासाठी, हे रस्ता करतायत का मजाक चालली आहे. म्हणजे शहरवासियांना सुद्धा या ठिकाणी उत्तर द्यायला कमीपणाचं वाटतं की आपल्या शहरामध्ये आपल्या समोर अशा प्रकारचा सावळा गोंधळ चालू आहे, इतकं अनियमितता चालू आहे, इतकी बेजारी चालू आहे आणि या ठिकाणी लोकप्रतिनिधीला काही त्याचा सोय सुतक नाही.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.